बालस्नेही बालकल्याण समितीचं उद्घाटन आणि बालक दिन साजरा. महिला आणि बालविकास विभाग, बालकल्याण समिती, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, शासकीय मुलांचं निरीक्षण गृह, बालगृह, बाल न्याय मंडळ यांच्या संयुक्त विद्यमान दिनांक 14/11/2024 रोजी बालक दिन साजरा करण्यात आला. तसेच बालकल्याण समिती चंद्रपूर मार्फत बालस्नेही बालकल्याण समितीचं उद्घाटन करण्यात आलं. बालकल्याण समिती चंद्रपूर येथे जिल्हाभरातून येणाऱ्या पीडित मुली, अनाथ सापडलेली बालक यांना बालस्नेही वातावरण मिळावं या उद्देशानं बालकल्याण समिती अध्यक्ष ॲडव्होकेट क्षमा बासरकर यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं बालस्नेही बालकल्याण समितीचं उद्घाटन 14 नोव्हेंबर 2024 रोजी बालक दिनाचं औचित्य साधून बालस्नेही बालकल्याण समितीचे उद्घाटक माननीय सुमित जोशी, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव चंद्रपूर, माननीय सौ सीमा लाडसे मॅडम, बालन्याय मंडल अध्यक्ष चंद्रपूर यांच्या हस्ते करण्यात आलं. बालक दिनानिमित्त बालगृहातील मुलांकरिता विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि त्यांना स्टेज डेअरिंग यावी या उद्देश हेतून बालकांची वेशभूषा स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, गेम्स घेण्यात आली आणि विजेत्यांना पारितोषिकं देऊन गौरविण्यात आलं. यावेळी जिल्हा महिला बालविकास अधिकारी दीपक बानाईत, बालकल्याण समिती अध्यक्ष ॲडव्होकेट क्षमा विजय बासरकर, बालकल्याण समिती सदस्य ॲडव्होकेट अमृता पुरुषोत्तम, सौ वनिता गजानन घुमे, डॉक्टर ज्योत्स्ना मोहितकर, ॲडव्होकेट मनीषा नखाते, सौ भावना देशमुख, अजय सावरकर, श्री सवाई सर आदी जण उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये सखी one stop centre, railway child line, Chandrapur child line, शासकीय मुलांचं निरीक्षण बालगृह, शासकीय मुलींचं निरीक्षण गृह बालगृह, शक्ती सदन, किलबिल शिशुगृह, हृदय संस्था येथील सर्व सदस्य उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाचं संचालन जिल्हा बाल संरक्षण कक्षच्या संस्थात्मक अधिकारी सौ प्रीती उंदीरवाडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन समाजसेविका प्रतिभा मडावी यांनी केले.